नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, सहाय्यक कक्ष अधिकारी मुख्य परीक्षा दोन हजार बावीस niyukti adesh रद्द करण्याबाबत अपडेट आलेला आहे. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, सहाय्यक कक्ष अधिकारी मुख्य परीक्षा दोन हजार बावीस निवड झालेल्या उमेदवारांना niyukti adesh देण्यात आलेले होते. ज्या उमेदवारांनी तीस दिवसाच्या आत joining केलेली नाही अशा उमेदवारांची niyukti रद्द करण्याबाबत माहिती देण्यात आलेली आहे आणि ज्या उमेदवारांची niyukti रद्द करण्यात आलेली आहे त्या उमेदवारांची नावे त्यांनी खाली दिलेली आहेत. दहा उमेदवारांची niyukti रद्द करण्यात आलेली आहे. बघा, सरळ सेवा सहाय्यक कक्ष अधिकारी मुख्य परीक्षा दोन हजार बावीस महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने शिफारस केलेल्या उमेदवारांपैकी विहित मुदतीत रुजू न झालेल्या उमेदवारांचे niyukti रद्द करण्याबाबत संदर्भाधीन क्रमांक तीन येथील दिनांक दोन आठ दोन हजार एकोणवीसच्या शासन परिपत्रकानुसार niyukti आदेशात नमूद केलेल्या तीस दिवसाच्या मुदतीत उमेदवार रुजू न झाल्यास किंवा विहित कालावधीत रुजू होण्यासाठी मुदतवाढ देण्याची विनंती न केल्यास किंवा विहित वाढीव कालावधीत उमेदवार रुजू न झाल्यास नियुक्ती प्राधिकारी यांनी संबंधित उमेदवारांची niyukti रद्द करण्याचे आदेश निर्गमित करण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, या दहा उमेदवारांची niyukti रद्द करण्यात आलेली आहे. ज्या उमेदवारांची niyukti रद्द करण्यात आलेली आहे त्यांची नावे त्यांनी इथे दिलेली आहेत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.